हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. झालं का भावा बहिणींचं जेवण? भावा बहिणींना आपलं बी झालं जेवण. जेवण खावण केलं, एक झोप काढली. तर काय भावा बहिणीनं झोपून झोपून तर कटाळा आला बाबा आपल्याला. मरणाचं अंग दुखायला लागलं झोपून झोपून. कना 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 कामधंदा करू वाटतो या. लय अंग दुखायला लागलं मांदाळ झोपून झोपून. उठू का बसू वाटाना. आणि नुसतं बसून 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 कसं आहे भावा बहिणीनं, घरचं काम झालं की नुसतंच बसायचं. आपल्याला बसाय नाही आवडत बाबा अजिबातच. मला वाटतं सारखं काम असावं हे, पण काय आता करावं बाया. आणि एका सकाळी इडीव पाठवला म्या, सगळं कामधंदा बाजूला ठेवला, पण इडीव पाठवला म्या. म्हणलं ही तरी आपली दुटी करावी. काय व भावा बहिणीनं, आपलं इडीव सुद्धा कोण बघा नाही. एका सकाळी इडीव पाठवल्याला काय इडीव बी आपलं बघा ना का रागावल्यात आपल्यावर काय माहिती भावा बहीण. पहिली किती बघायची पटा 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 पटा, आणि आता काय झालंय कोणा ठाव, का रागावल्यात बघानात कोण इडीव. मला तर वाटतंय बघानाच कोणतरी. बघा व्हिडिओ आणि कमेंट करा की आपल्याला, लाईक करा भावा बहिणीनं. ही अहो कसं तरी जगू द्या म्हातारीला. ह्या चौकूनच बंद पडलंय माझं, सगळंच बंद पडलंय भावा बहिणींनो. तुम्हाला तरी दया माया येऊ द्या माझी. करा सपोर्ट आपल्याला. अहो लय हातपाय बांधल्यावाने झालंय भावा बहिणींनो माझं. काय उगती काम धंद घ्यावं म्हणलं तर कशाचं काय कायच नाही, रानात नाही कुठंच नाही काय बाया. घरचं काम करून सगळं हुडकून आले मी. काम धंदा काय म्हणलं कुठं कांद बिंद कुणी काढलं असतं तर ते माग राहिलेलं कांद बिंद इचून आणावं तर काय व्हावं कालवणाला ह्याला भावा बहिणीनं. तर कायच अजून कुठंच काय नाही, सगळं हाय तसंच हाय जाग्यावर. आली परत बघा हिंडून हिंडून. काय झोपून झोपून बी अंग दुखायला लागलं मरणाचं. आणि व्हायला लागलं म्हणलं यावं वाय हिंडून फिरून. आता एक बार जाग्या बसून भावा बहिणीनं अन्न पाणी खाल्ल्यानं तर जिराय पाहिजे की. आपल्याला नाही सवय तसली एका जाग्या बसून खायचे ना नुसतं लोळायचं. हे भावा बहिणीनं अजिबातच मला तसलं आवडत नाही, ते नुसतं लोळायचं लोळायचं. काय त्याचा उपयोग? डोक्यात काहीतरी आणावं की बाया काय करायचं आता, काय लागतंय, काय परपंचाला लागतं, काय करायला पाहिजे काय नाही, असलं माझ्या डोक्यात सारखं भावा बहिणीनं गिनगिन असते. पण आता काय करावं, दोन वेळा जाऊन आली.
तर भावा बहिणींनो, पैसा ना पाणी आणि राजू दारू पितोय म्हणताय. कशाला ते दारू पितोय? त्याने दारू सोडून दिली कवाच. ते दारूचा ठेम सुद्धा घेत नाही. कोण म्हणतंय दारू पितोय राजू? हा, अहो भावा बहिणींनो, त्याने दारू कवा सोडून दिली, ते दारूचा ठेम सुद्धा घेत नाही. प्यायला असेल कवा पहिली, पण आता तर नाही बाय ते आपल्याला प्यायला दिसत नाही, काहीच नाही भावा बहिणींनो. आणि तुम्हालाच कसं कळालं की ते दारू पितो म्हणून? आता त्याला मी बडबड केलती एकदाच, ते कशाला असले नाटकं हे न मला नाही पटत असले नाटकं, काय तसले नाटकं करायचे तर म्हणलं डोक्या बाहेरची अजिबात म्हणलं आपल्याला नाही तसलं पटत. आणि म्हणलं तसलं जर करायचं असलं तर आपल्याला बोलायचं सकाट नाही, अजिबात बोलायचं नाही म्हणलं. आणि आपल्याला आई बीबी म्हणायचं नाही आणि आपल्याला तसलं खपत नाही भावा बहिणींना, अजिबात आवडत नाही मला तसलं. तसलं जर काय नाटक केलं ना तर अजिबात आपल्याला आई बी कुणी म्हणायचं नाही, मी असं म्हणलं होतं त्याला. आणि मग आता ते पेत बी नाही काहीच नाही. आणि कोण म्हणतं पेत? आता मी त्याच्या शेजारी आहे की.
मला गावलं असतं पैसे मला गावला.
ते भावा बहिणीनं कसं आहे, बोलत नसलं माणूस हे नसलं पण डोळ्याने दिसतंय की कोण काय करतं कोण काय नाही. आता पेल्यावर माणूस हालत झुलत येतं.
पैसे गावलं.
आता मी जशी बघते तसा ते चांगला दिसतोय मला, चांगला येतो जातो.
माझ्याकडं पैसे आहेत.
तर नाही आपण एवढं लक्ष देत म्हणा,
पैसे गावलं.
आपला आपण आणि त्यांचा ते त्याला कसं करायचंय तसं करू द्या.
का?
आपण भावा बहिणीनं आपल्याला तर ते नाही पेल्याला दिसत अलीकडं अलीकडं.
गावलं.
मग तुम्हाला कसं वाटत असं ते वाटू दे. आणि ते पेला बिला ही माझ्यासमोर आला पेल्याला दिसला तर नक्कीच सांगेल भावा बहिणींना मी ते पितोय म्हणून. पण आता सध्या तर आपल्याला चांगला दिसतो, निवांत दिसतो.
पैसे गावले नाही.
तर भावा बहिणींनो, व्हिडिओ बघा आपलं, मला तर लई टेन्शन यायला लागलं या.
माझ्याकडे पैसे.
व्हिडिओ पहिलं लय बघायचे आपले व्हिडिओ हे मस्त मध्ये आवडीनं हे भावा बहिणींनो. तसंच आता पण बघा व्हिडिओ आपलं
सुपारी खायची का तुम्हाला?
गरिबाचं बघा की राव.
खायची का?
हा व्हिडिओ मी तर म्हणते कोणचं नाही कोणचं तरी आपलं काम करावं.
मला खाऊ वाटली. घेऊ का मग खायला? येणारच असते.
सकाळ धरणं मी सगळं काम सोडलं आणि पहिला इडेव पाठवला, म्हणलं आपले भाऊ बहीण बघत्याल.
आता मला लावा येईना.
तर किती बघितलाय काय माहिती, 300 लोकांनी का किती बघितलाय व्हिडिओ आपला.
आता मला लावा येईना.
भावा बहिणींनो,
आता मला लावा येईना.
करा मदत आपल्याला. कुठनं ना कुठनं मदत झाली म्हणजे पोटाला झालं म्हणजे बास असं वाटतंय भावा बहिणींनो.
कुठे हात लावला?
आपल्याला काय कमवायचंय आणि काय हे करायचंय, आपल्या पोटाला अन्न झालं म्हणजे बास, दुसरं काय पाहिजे आपल्याला.
आ? इथं बाई. इथं? इथं.
काय हुडाकते ग बाई?
पैसे.
पैसे कुठं ठेवलं? इथं ठेवलं होतं की मी दिलं की तुला पैसे.
मी गमलं की आता.
कुठं गमावलं
गमलं कुठं तर इथंच गमलंय.
आता का भावा बहिणींनो? 2 रुपये घेऊन गेले मायरो आणि त्या दुकानवाल्याला मागते या 5 फेपश्या. आता फेपशी केवढ्याला आहे काय माहिती. तर 2 रुपयात तिला 5 फेपश्या कोण द्यायचं? आणि मला काय सांगत आली की अगं आई फेपश्या द्यायना. तर मी म्हणलं किती पैसे आहेत तुझ्याकडं? तर बघितलं मी भावा बहिणीनं तर पैसे किती तिच्याकडं, 2च रुपये. आणि फेपश्या किती मागते? 5. हा आता सांगा मायरू तरी किती आहे शियाने. तिला म्हणलं जेवढं पैसे आहेत तेवढं घेऊन ये तुला. तर ती मला म्हणली तुला एक, नानाला एक, मला एक. आता का एवढ्या फेपश्या मागत होती ती.
आणि मम्मीला एक.
तर अशी मायरो आहे. मग काय म्हणली दुकानवाली?
म्हणले की नाही प्यायचे. आणि दुसरं काय म्हणलं दादा?
हा
नाही माझ्याकडे. आणि मग दुसरं काय तिकडच्या दुसरं काय म्हणलं?
मग
नाही माझ्या.
दादाला
सगळंच म्हणल्या, सगळंच म्हणलं.
दादा म्हणला का पैसे घेऊन ये आणि
हो हो.
हा मग नाही की अनेक पैसे
हो. नकोय बाबा, ते म्हणते नाहीत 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 म्हणते ग.
नाहीच म्हणते तो. मग नाही तर राहिलं खायचीच नाही फॅप्सी. कशाला खायची? फ्रीजमधलं गार पाणी पिते, फॅप्सी खाते, एरबळ आंघोळ बी करते, टिपाडात बसते.
उद्या नाही उद्या.
हा काय करायचंय?
मी वार की
आणि दुखणं आल्यावर ऐकल का? हा
मी नव्हती भांडणं करत.
भांडणं तर करते बघा भावा बहिणीनं माझ्याबरोबर,
मग तू कशी बोलते?
सारखी माझ्याबरोबर भांडणं खेळते ही मायरो.
नाही बाबा.
म्हणलं आता मी लांब जाते निघून, तू सारखी भांडते मला.
उघडी.
तर ती काय म्हणते यावेला की ना ना आपण आई बरं बोलायचंच नाही.
उघडी.
तर म्हणलं नका बोलू, ना ना आला जेवायला घरी.
अंकल म्हणलं की
सकाळी डबा नेला नाही आवीनं, ते घरी जेवाय आलाय भावा बहिणीनं. आणि ते आता आणि जायचं आहे परत, म्हणजे इथं जवळच काम आहे. तर मला म्हणला नाही डबा नेत मी, घरी जेवा येतो. तर तेव्हा का ते आता आलाय आणि जेवण केलं त्याने आणि आता जायला आले. तर आता गेल्याच्या नंतर 5 वाजता येईल बघा भावा बहिणींनो.
काय?
सांग की तुला काय सांगायचंय ते.
ते काय माहित नाही.
काय म्हणायचंय मावशांना काकांना म्हण की बाया तू, आता आम्ही काय सांगावं? तुला काय बोलायचंय ते बोल.
काय रे, मला कळ नाही काय.
कळानाच होय काय? नाही काय कळाना तर मग राहू दे.
तो बोलतो.
मावशांना काकांना नमस्कार म्हणायचं. मावशांनो काकांनो. मारू म्हणते मला काहीच कळाना, मग म्हणलं राहू दे तुला काय कळाना तर. भावा बहिणींनो, तर घ्या भावा बहिणींनो आपापले काळजी. बघा आपलं व्हिडिओ, आपल्याला कमेंटमध्ये सांगा काय आपलं चुकत असलं, काय राग येत असला तुम्हाला माझा तरी कमेंटमध्ये सांगा भावा बहिणींनो. घ्या आपापली काळजी, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.